जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर हा आपला उन्हाळी तिळाचा प्लॉट आहे. आपण नेहमी व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर शेअर करत असतो. तर सध्या मावा, तुडतुडा आणि पांढरी माशीमुळे असा तिळावर कोकळा आलेला आहे. भरपूर प्रमाणात मावा, तुडतुडा तिळावर आहे. रात्री थोडीफार थंडी असल्यामुळे या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. तर त्यांच्या नियंत्रणासाठी आपण दोन, एक कीटकनाशक आणि एक टॉनिक घेणार आहोत. त्यामध्ये आपण कीटकनाशकामध्ये प्राईड, त्यामध्ये आपण मावा, तुडतुडा, पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी घेणार आहोत. आणि सध्या तीळ फुलधारण्याच्या अवस्थेत असल्यामुळे तर त्यासाठी आपण जास्तीत जास्त फुलांची संख्या वाढवण्यासाठी ॲमिनो ॲसिड घेणार आहोत. हे बघू शकता, अदामा कंपनीचे आपण फ्लेमबर्ग ॲमिनो ॲसिड घेणार आहोत. त्यामध्ये छेचाळीस पॉईंट नऊ टक्के ऑर्गॅनिक ॲमिनो ॲसिड आहे, ते तिळाच्या फुलधारणेसाठी मदत करणार आहे. तर असे दोन आपण एक टॉनिक आणि कीटकनाशकाच्या कॉम्बिनेशनमध्ये फवारणी चालू आहे आपली. बघू शकता, फवारणी चालू आहे. अशा प्रकारे आपले नियोजन आहे. याला तीन वेळेस दवरणी केलेली आहे आपण आणि एक वेळेस आपलं निंदन झालेलं आहे. अशा प्रकारे तण नियोजन बघू शकता, कुठेही आपल्याला तण दिसत नाही. आता फुल लागण्याला सुरुवात झालेली आहे. तर आठ ते दहा दिवसात पूर्ण आता आपले हे झाकून जाणार आहे तीळ. वेस्टर्न अकरा व्हेरायटी आहे ही आणि बाजूची दृष्टी एकवीस आहे. असा चार एकरचा आपला उन्हाळी तिळाचा प्लॉट आहे, बघू शकता. संपूर्ण क्षेत्र आता आपलं झाकणार आहे, हे बघू शकता. तर शेतकरी बंधूंना हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.